प्रणाम. आज एकच विषय घेऊन त्याच्यावर पूर्ण व्हिडिओ करण्यापेक्षा जे अनेक विषय, अनेक मुद्दे आता लोकांच्या मनात आहेत त्याच्याबद्दल आपल्याला जी थोडी वेगळी माहिती आहे इतरांपेक्षा ती सांगावी असं माझ्या मनात आहे. बरोबर, एकाने सांगितलं की काही वेळेला आम्हाला तुमचे शॉर्ट अँड स्वीट ती जी रील्स वगैरे असतात ती आवडतात. मी म्हटलं ती शॉर्ट अँड स्वीट नसतात, ती शॉर्ट अँड बिटर असतात, कारण कटू सत्य त्याच्यामध्ये सांगितलेलं असतं. आणि लोकांना आज तेच हवं आहे की खरं काय बाबा, पडद्यामागे काय चाललंय ते अनिलजी तुम्ही आम्हाला सांगा. आणि ते तुमच्या माध्यमातून असं गप्पा मारत मारत तुम्ही जुन्या आठवणी कधी काढत, कधी काय हे करत. आता थोडंसं अजूनही मी करतोय व्हिडिओ आता, पण समहाऊ तब्येत माझी अजून नॉर्मल नाही झालेली. मी रोज म्हणतो की आता आज मी करणार, दोन तीन करणार, चार करणार, तरी परत प्रत्यक्षात करत बसल्यानंतर म्हणतो की नको, आपण एकामध्ये सगळे विषय घेऊया ना, आज लोकांशी बोलूया, आपण लोकांना सगळं सांगूया. मित्रांनो, आत्ता जे काही विषय दिसत आहेत ना त्याच्यामध्ये मला एक विषय असा दिसतोय की आता टी व्हीवर रोज एका मर्डरचं लाईव्ह शूटिंग दाखवतात आणि लोकांना असं काय आहे, मध्यमवर्गीय किंवा सामान्य माणसाला असं प्रत्यक्ष मर्डर होताना सिनेमा सोडला तर कधी त्यांनी पाहिलेलं नसतं असं की लोक येतात, बिंदास गोळी घालतात, निघून जातात, कुणी त्यांना अडवत नाही, कुणी त्यांना पकडायचा प्रयत्न करत नाही. आणि जो बसलाय किंवा ज्याला मारतायत त्यालाही पत्ता नसतो की आता आपल्यावर हल्ला होतोय किंवा होणार आहे. लाईव्ह शूटिंगमुळे आणि सगळीकडे आता सी सी टी व्ही कॅमेरे बसले असल्यामुळे ते लाईव्ह यायला लागलं. मर्डर पूर्वी पण होत होते बरं का. मी मध्ये एका मित्राला मला सांगितलं की आता गेल्या दोन अडीच वर्षातले, त्याच्या आधीच्या दोन अडीच वर्षातले, त्याच्या आधीच्या पाच वर्षातले, असं एकंदर मर्डरची ॲव्हरेज काय आहे? तर तो म्हणाला, अनिल, असं काही फार बदल नाही झालेला, फक्त एवढंच फरक पडला आहे की आता मर्डर तुम्हाला ते पाहायला मिळतात. पूर्वी नुसतं याचा खून, त्याचा खून, सराईत गुंडाचा खून, गुंडांच्या टोळीतील टोळी युद्ध, त्यातून खून, असं वाचायला पाहायला मिळत होतं, पाहायला नव्हतं मिळत. आता पाहायला मिळतं. त्यामुळे तुम्हाला थोडंसं एक असं वाटतं की अरे काय महाराष्ट्रात काय चाललंय काय, कुणी येतो कुणाला कुठेही गोळी मारतो आणि निघून जातो बिंदास, पर कोणी आठवत नाही. आणि कुठेही हॉटेलमध्ये, घरामध्ये, घरातून बाहेर खेचून, मित्रच चल आपण वाढदिवस साजरा करूया म्हणून घेऊन जातात तरी मारून टाकतात.
छोटे मोठे गुन्हे तर होतात, पण गुन्हेगारी टोळ्यांमधलं जे एक युद्ध आता सुरू झालं आहे. आता बघा की आणखीन एक फरक असा पडलेला आहे की जे मारतात ते जसे गुन्हेगारी टोळीचे असतात, तसेच जे मरतात तेही गुन्हेगारी टोळीचेच असतात. हा जरा मोठा फरक मला वाटतोय की हे टोळी युद्ध आहे आपसातलं, तोही मरणाराही गुंडच असतो आणि त्याच्यावरचेही लगेच दाखले येतातच की त्याच्यावर इतके दाखले होते, इतके खून होते, इतके हाफ मर्डर होते, ज्या टोळीने मारलं त्या टोळीतल्या पण कोणाचा तरी त्याने केव्हा मर्डर केलेलाच होता. याचं एक कारण मला तुमच्याशी मोकळेपणाने शेअर करायला योग्य वाटतंय, आवडेल असं नाही म्हणत मी, योग्य वाटतंय. ते म्हणजे एक लक्षात ठेवा बरं का, की एवढ्या ज्या या सगळ्या टोळ्या आहेत ना, गुन्हेगारी टोळ्या, या आपसामध्ये पण ओपनली येत आहेत, मारतायत, हे करतायत. या सगळ्या टोळ्यांना मी कधी कधी असं म्हणतो की बाबा डिफेमेशन केस नको आपल्यावर, म्हणून आपण असा शब्द वापरूया की बऱ्याच. पण आज नाही मला असं वाटत आहे की आपण बऱ्याच असा शब्द वापरावा. माझं तर म्हणणं असं आहे की जेवढ्या म्हणून महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारांच्या टोळ्या आहेत ना, त्या सर्वच्या सर्व टोळ्यांना कुणा ना कुणा पक्षातल्या, कोणत्या पक्षातल्या, सर्व पक्षातल्या कुणा ना कुणा नेत्याचा उघड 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 असा पाठिंबा असतो. ती पोरं त्यांनी सांभाळलेली असतात, चांगल्या भाषेमध्ये दुसऱ्या ह्याच्यात पाळलेली असतात. ते त्याचे पाळलेले लांडगे कुत्रे असतात, त्यांचाही तोही वापर करत असतो. परत पुढे असं होतं की त्या नेत्याच्याच अनुयायांचे हे जे क्रिमिनल्स असतात त्यांच्या दोन गँग्स होतात. मग त्या नेत्याला न जुमानतात दुसरी गँग दुसऱ्या नेत्याच्या आश्रयाला जाते आणि मग ते आपसामध्ये या प्रकारची वैर करतात. पण गुन्हेगारी टोळ्यांचा बंदोबस्त करा, बंदोबस्त करा, काय हे चाललंय महाराष्ट्रात, कायदा आणि व्यवस्था आहे की नाही, या सगळ्यांना प्रश्नांना अर्थ नाही. जे विचारतात त्यांनाही तसा नैतिक अधिकार नाही, कारण त्यांच्याही पक्षांनी ते पाळलेलेच आहेत. असा महाराष्ट्रात पक्षच नाही. एखादा अपवाद कुठे असेल, छोटासा पक्ष तर माहित नाही मला, की ज्यांनी गुंड पाळलेले नाहीत. किंबहुना गुंडांना जेव्हा राजकीय आश्रय मिळतो तेव्हा ते सेफ होतात, त्यांना पोलीस स्टेशनमधून सोडवलं जातं, त्यांना वकील दिले जातात, त्यांच्या विरुद्ध जे साक्ष देण्याची शक्यता आहे त्यांना हे जेलमध्ये असताना धमकावण्याचं काम कोण करतं? त्याच नेत्याचे समर्थक, अनुयायी, पाठीराखे हे ते त्या लोकांना धमकावत असतात की आमच्या याच्या विरुद्ध साक्ष दिलीत तर बघा बघा ना सुटण्याचं प्रमाण किती आहे बघा ना. ते ईडीचं एकाने सांगितलं की फक्त दीड टक्के लोकांना याच्यामध्ये कुठेतरी ईडीचे जे शंभर छापे पडले म्हणे दीड छाप्यात फक्त निष्पत्ती निघते, काहीतरी काहीतरी अपराध सिद्ध होतो आणि हे होतो, बाकी साडे अठ्ठ्याण्णव टक्के लोकांना काही होत नाही.
आपल्याकडे पण गुन्हेगारीमध्ये सिद्ध होत नाही. याचं कारण या सगळ्या टोळ्या ज्या आहेत त्या एकदम मांडवळ करतात अनेक वेळा की जाऊ द्या, आम्ही तुमचा मारला, तुम्ही आमचा मारला, पिट्टमपाट झाली, आता यापुढे काय व्हायचं ते होऊ दे, असंही होतं. नेते मध्यस्थी करतात, कारण नेत्यांचं पण त्याच्यामध्ये नाव कधी कधी येतं, बदनाम होतात. कारण गुन्हेगारांचं नाव घेतलं रे घेतलं की स्थानिक लोकांना माहिती असतं, पोलिसांना तर माहितीच असतं की हा कोणाचा आहे. याचं कारण गुंडांना अटक झाल्यानंतर साधारण पाचव्या ते दहाव्या मिनिटाला फोन येतोच की जरा आमची पोरं आहेत सांभाळून घ्या, मारू नका पोलीस स्टेशनमध्ये. मुख्य मागणी त्यांची ही असते, पोलीस स्टेशनमध्ये मारू नका. आणि त्यामुळे एक लक्षात ठेवा की हे जे सगळे जे दिसत आहेत तुम्हाला आता, याचं कारण असं आहे की आता लाईव्ह कॅमेरे जवळजवळ सगळीकडे बसवलेले आहेत, सगळ्या हॉटेल्सनी बसवलेले आहेत. कारण हॉटेलच्या मालकांना पण खायचं प्यायचं आणि पैसे द्यायचे आणि मारहाण करायचे कॉमन झालं आहे. त्यामुळे आता सगळ्या हॉटेलवाल्यांनी क्लोज सर्किट टीव्ही बसवलेले आहेत, त्यामुळे तेही कव्हर होतं. रस्त्यांवरही बऱ्यापैकी दुकानदारांनी बसवलेत, कारण दुकानदारांनी आता आता सुरक्षितच आहे ना सगळ्यांच्या मनात. घरांमध्ये पण आहेत ना, घरांमध्ये सुद्धा बाहेर कोण आलाय इतकंच नव्हे तर आता अनेक बिल्डिंगमध्ये खाली रस्त्यावरून बिल्डिंगच्या प्रवेश कोण करता इथपर्यंत तुम्हाला दिसतं, आवश्यक आहे ते. पण सगळेच्या सगळे गुंड, त्यांच्या टोळ्या, हे सगळे मर्डर वगैरे चाललंय, त्याला लोकप्रतिनिधींचा आश्रय आहे हे विसरू नका. आणि ते लोकप्रतिनिधी कधी पिक्चरमध्ये येत नाहीत, त्यांना आणलं जात नाही, त्यांचं नाव घेतलं जात नाही. एक दोन वेळा मी पण स्वतः याचा अनुभव घेतलेला आहे की माझ्यावर एका नेत्यांनीच उघड उघड सुपारीबाज लोक पाठवून हल्ला केला, त्याचा आम्ही प्रतिकार केला, त्या गुंडांना पकडलं. त्या गुंडांना पोलीस घेऊन, मी पण होतो पोलिसांबरोबर, पोलीस स्टेशनमध्ये जात असतानाच पोलिसांचा सी आय, त्याचा सी त्यांचा जो मुख्य असतो त्याचा फोन वाजला आणि त्याच्यावर ज्या नेत्यांनी माझ्यावर तो हल्ला केला होता तो सांगत होता की माझी पोरं आहेत, त्यांना फालतू कलम लावा, अटेम्प्ट टू मर्डर वगैरे लावू नका. म्हणजे हे जे आहे हे इतकं आहे. अर्थात त्या नेत्यांनी लावलेल्या फोनवर माझ्याकडे जालीम उपाय होता, त्यामुळे मी डायरेक्ट मंत्री, मुख्यमंत्री यांच्याकडूनच त्याच इन्स्पेक्टरला मी म्हटलं तुम्ही त्याच्या फोननी जर कारवाई करणार नसाल तर मी तुम्हाला दोन मिनिटात फोन आणतो, मग त्या फोननी कारवाई कराल का नाही तुम्ही? आणि खरंच मुख्यमंत्र्यांचा फोन माझ्यावर प्रेम असल्यामुळे त्यांनी केला, रात्री दोन वाजता केला. त्यांच्या पी एनी त्यामुळे सांगितलं की अनिल थत्तेवर हल्ला झालाय, त्याचा फोन आहे, आणि त्यांनी केला. त्या खरं म्हणजे ते कमिशनर वगैरे यांच्याशिवाय बोलत नाहीत, त्यांनी त्या इन्स्पेक्टरला सांगितलं की योग्य ती कारवाई झाली पाहिजे, what ever it is. पण एक मुद्दा तुमच्यासमोर मांडायचा होता. खरं म्हणजे मला ना अनेक मुद्दे मांडायचे होते आणि अनेक व्हिडिओ एकत्र करायचे होते, पण आता हाच जो मुद्दा आहे हा नऊ मिनटं पंधरा सेकंदपर्यंत गेलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की मी एकच सांगतो, जेवढे मंत्री आहेत माजी मंत्री आहेत, आजी मंत्री आहेत, त्या सगळ्यांनी पाळलेल्या गुंडांच्या टोळ्या आहेत. काही स्वतः देखील कालपर्यंत गुंड होते, पण आता ते लोकप्रतिनिधी झाल्यामुळे तरी पण तुम्ही त्यांच्या निवडणुकीचे जे अर्ज असतात ना, त्याच्यावर त्यांच्यावर असलेले आरोप हाफ मर्डर फुल मर्डर पासूनचे जर बघितले तर तुमच्या लक्षात येईल की आपले निम्म्याहून अधिक लोकप्रतिनिधीच मुळामध्ये गुन्हेगार आहे. त्यामुळे गुन्हेगारी टोळ्यांचं हे युद्ध सगळीकडे तुम्हाला दिसतंय, याचं आश्चर्य वाटू नका. फक्त एवढंच आहे की पूर्वी ते तुम्हाला बघायला मिळत नव्हतं, त्यामुळे ते इतकं दाहक वाटत नव्हतं. आता लोक येतात आणि खाडखाड गोळ्या घालतात आणि सरळ शांतपणे निघून जातात, ते तुम्हाला बघावं लागतंय. पण यापुढे अधिक प्रमाणात ते बघावं लागणार हे लक्षात ठेवा. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.